सनबर्ड म्हणजे सूर्यपक्षी. यांना फुलातील मध प्यायला फार आवडते. ते सतत फुलांच्या शोधात इकडून तिकडे उडत असतात. झाडावर बागडणे, फांद्यांवर उडणे आणि उडता उडता फुलातील मध पिणे ही त्यांची आवडती क्रिया आहे. तसंच झाडाच्या फांद्यांवर झोके घेणे, इकडून तिकडे बागडणे त्यांना फार आवडते. हे सनबर्डचे पिल्लू आहे. हे कुतूहलाने सतत इकडे तिकडे बघत आहे आणि फुलांच्या शोधात नजर भिरभिरते आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातही ती पिल्ले उडायला आणि आपले अन्न मिळवायला शिकत असतात. हे एक सनबर्डचे कुटुंब आहे जे झाडावर बागडते आहे.